तर मित्रांनो, आपल्या सर्वांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आजच्या आपली गोष्टीचं नाव आहे दूध न पिणारी मांजर. तर या गोष्टीला सुरुवात करू. एकदा राजधानीमध्ये उंदरांचा फार सुळसुळाट झाला होता. सर्वांच्या घरी भरपूर उंदरे झाली होती आणि ते अन्नधान्याला नासाडी करत होते, कपडे कुरतडत होते. सर्वांना खूप त्रास होत होता. नागरिकांचा त्रास दूर करण्यासाठी महाराजांनी सर्वांच्या घरी मांजर पुरवायचे ठरवले आणि त्या मांजरीला सशक्त ठेवायला त्यांनी ज्यांच्या घरी दुधाची सोय नव्हती अशा लोकांना गायसुद्धा दिली. tenali raman आपल्या घरी गाय आणि मांजर दोन्ही घेऊन आला. त्याला सर्वांना दूध आणि दही, ताक, लोणी, तूप, दुधाचे पदार्थ अत्यंत आवडत असत. त्यामुळे त्याची त्या गायीचे दूध मांजराला देण्याची इच्छाच नव्हती. पण राजांनी विचारले तर काय सांगायचं असाही प्रश्न होता. त्यामुळे त्याने एक शक्कल लढवली. त्याने काही दिवस रोज मांजरीसमोर तापवलेले आणि अत्यंत गरम असे दूध ठेवले. ते पिताच मांजरीला खूप चटका बसे आणि ती पळून जायची. काही दिवसांत हे देतात ते दूध अत्यंत गरम असते आणि आपल्याला त्याचा त्रास होतो हे तिला लक्षात आले आणि तिने दूध पिणेच सोडून दिले. ती दूध दिसताच दूर जायची. मांजरीने दूध पिणे सोडल्यामुळे सर्व दूध tenali raman आणि त्याच्या घरच्यांना मिळायला लागले आणि त्यांनी दूध आणि दुधाचे सर्व पदार्थ खूप आस्वाद घेतला. काही दिवसांनी उंदरांचा त्रास कमी झाला, पण तरीही लोक दिलेल्या मांजरींची काळजी घेत आहेत की नाही हे बघायला राजाने सर्वांना आपापल्या मांजरी घेऊन दरबारात बोलावले. राजाच्या आदेशानुसार सर्वांच्या मांजरांची नीट काळजी घेतलेली दिसत होती आणि त्या सुदृढही दिसत होत्या. पण तेनालीरामनची मांजर मात्र त्या मानाने एकदम अशक्त वाटत होती. राजाने त्याबद्दल जाब विचारला. tenali raman म्हणाला, महाराज, माझी मांजर फक्त उंदीर सापडला तरच खाते, दूध पितच नाही.
राजाला हे खरे वाटले नाही. त्याने त्या मांजरासमोर दूध ठेवण्याचा आदेश दिला. ते मांजर खरेच दूध पाहून लांब जायला लागले. राजा तेनालीरामनला चांगला ओळखून होता. यात तेनालीरामनची काहीतरी कुरापत असणारच हे त्याला माहिती होते. त्याने त्या मांजराला जवळ घेऊन यायला सांगितले. त्या मांजराच्या तोंडाजवळ पोळ्याचे वण दिसताच राजाला सर्व प्रकार लक्षात आला. तेनालीरामनची मांजराचा मूळ स्वभाव बदलण्याची शक्कल भारी असली तरी स्वतः दूध पिण्याच्या स्वार्थासाठी त्या मांजराशी निर्दयीपणे वागल्याबद्दल राजाला राग आला. त्याने तेनालीरामनला एक महिना फक्त दूधच पिण्याची शिक्षा दिली. काही दिवसांतच तेनालीरामनचे पोट बिघडले आणि त्यानेही त्या मांजरासारखे दूध सोडून दिले. तर ह्या गोष्टीचा आपल्याला काय शिकायला भेटते की कधीही आपल्या स्वतःच्या भल्यासाठी दुसऱ्यांचे काही वाईट करू नये. जर आपण चांगलं वागलो तर आपल्यासोबत चांगलं होईल. मित्रांनो, तुम्हाला जर ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांसोबत ही गोष्ट शेअर करा. और अशाही गोष्टी ऐकण्यासाठी माझ्यासोबत राहा.